नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन यामधील प्रकरण तिसरे सजीवातील जीवन प्रक्रिया भाग दोन या प्रकरणाच्या अभ्यासाला सुरुवात केलेली आहे. त्याची प्रस्तावना सांगा पाहू थोडे आठवा यामधील प्रश्नांची उत्तरे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत. आता आज आपण त्यातील जो पहिला घटक आहे अलैंगिक प्रजनन याच्या संदर्भात माहिती करून घेऊयात. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. अलैंगिक प्रजनन म्हणजे काय, तर युग्मक निर्मितीविना एखाद्या प्रजातीतील एकाच जीवाने अवलंबलेली नवजात जीव निर्मिती प्रक्रिया म्हणजेच अलैंगिक प्रजनन होय. दोन भिन्न पेशींच्या संयोगाशिवाय घडून येणारे हे प्रजनन असल्यामुळे नवजात सजीव हा तंतोतंत मूळ सजीवासारखाच असतो. या प्रजननात केवळ एका जनकापासून नवीन जीवाची निर्मिती गुणसूत्री विभाजनाने होणे होते. जननिक विचारा विचरणाचा अभाव हा अलैंगिक प्रजननाचा तोटा, तर वेगाने होणारे प्रजनन हा या पद्धतीचा फायदा आहे. आता यातील जे उपघटक आहेत त्या संदर्भात आपण आता माहिती करून घेऊयात. अ अ एक पेशीय सजीवातील अलैंगिक प्रजनन, त्यामध्ये सुद्धा जे एक आहे ते आहे द्विविभाजन म्हणजे बायनरी फिशन असं त्याला म्हणतात. कृती एक बघा काय आहे. एका चंचुपात्रात अनेक दिवस पाणी साठलेल्या आणि जलीय वनस्पतींनी समृद्ध अशा तळ्यातील पाणी घ्या. त्यामध्ये गव्हाचे दाणे आणि काही जलीय वनस्पती टाका. तीन ते चार दिवस त्या वनस्पतींचे आणि गव्हाचे विघटन होऊ द्या. चौथ्या दिवशी सकाळी लवकर एका स्वच्छ काचपट्टी एक स्वच्छ काचपट्टी घेऊन त्यावर चंचुपात्रातील पाण्याचा एक थेंब घ्या. त्यावर आच्छादक काच ठेवून संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण करा. तुम्हाला अनेक पॅरामेशियम द्विविभाजन करताना दिसून येतील. आदिकेंद्री सजीव म्हणजे जीवाणू, आदिजीव म्हणजे अमिबा, पॅरामेशियम, युग्लिना इत्यादी. दृश्यकेंद्रकी पेशीतील तंतुकणिका आणि हरितलवके ही पेशी अंगके द्विविभाजन पद्धतीने अलैंगिक प्रजनन करतात. या प्रकारात जनक पेशीचे दोन समान भागात विभाजन होऊन दोन नवजात पेशी तयार होतात. सदर विभाजन मायटॉस विभाजन सूत्री म्हणजे मायटॉसिस किंवा असूत्री म्हणजे अमायटॉसिस पद्धतीने होते. वेगवेगळ्या आदिजीवांमध्ये विभाजनाचा अक्ष वेगवेगळा असतो. उदाहरणार्थ अमिबा विशिष्ट आकार नसल्याने कोणत्याही अक्षातून विभाजित होतो, म्हणून याला साधे द्विविभाजन म्हणतात. पॅरामेशियम आडवे द्विविभाजन या पद्धतीने, तर युग्लिना उभे द्विविभाजन.
या पद्धतीने विभाजित होतात. आता इथे तुम्हाला ज्या आकृत्या दिलेल्या आहेत त्यांनी तीन पॉईंट दोन, तीन पॉईंट तीन, तीन पॉईंट चार याच्यामधनं तुम्ही हे तुम्हाला समजू शकतं. सजीवांमध्ये द्विविभाजन शक्यतो अनुकूल परिस्थिती म्हणजेच मुबलक अन्न उपलब्ध असते तेव्हा अवलंबले जाते. बहुविभाजन. अमिबा आणि तत्सम एकपेशीय आदिजीव प्रतिकूल वातावरणामध्ये बहुविभाजन पद्धतीने अलैंगिक प्रजनन करतात. ज्यावेळी पुरेसे अन्न किंवा इतर प्रकारची प्रतिकूल परिस्थिती तयार होते तेव्हा त्यावेळी अमिबा छद्मपाद तयार करत नाही आणि हालचाल थांबवतो. तो गोलाकार होतो आणि पेशी पटलाभोवती कठीण संरक्षक कवच तयार करतो. अशा कवचबद्ध अमिबाला किंवा कोणत्याही एकपेशीय सजीवाला पुटी म्हणजेच सिस्ट म्हणतात. पुटीमध्ये पहिल्यांदा फक्त केंद्रकाचे अनेक वेळा सूत्री विभाजन होते व अनेक केंद्रके तयार होतात. मेक पे मग पेशीद्रव्याचेही विभाजन होते आणि अनेक छोटे छोटे अमिबा तयार होतात. प्रतिकूल परिस्थिती असेपर्यंत ती पुटीम ते पुटीमध्येच राहतात. अनुकूल अनुकूल परिस्थिती आल्यानंतर पुटी फुटते आणि त्यातून अनेक नवजात अमिबा बाहेर पडतात. हे जी ही आकृती दाखवलेली आहे तीन पॉईंट पाच बहुविभाजन प्रक्रिया, त्यावरनं तुम्हाला हे समजू शकतं. तीन आहे कलिकायन. म्हणजे आता याच्यातनं कृती बघा काय सांगितली आहे. बाजारातून ॲक्टिव्ह ड्राय यीस्ट पावडर आणा. एका चंचू पात्रात पन्नास एम एल कोमट पाणी घ्या. त्यात पाच ग्रॅम ड्राय यीस्ट पावडर आणि दहा ग्रॅम साखर मिसळून ते मिश्रण चांगले ढवळा. एक तास ते मिश्रण उबदार ठिकाणी ठेवून नंतर त्या मिश्रणाचा एक थेंब स्वच्छ काचपट्टीवर घ्या. त्यावर आच्छादक काच ठेवून संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण करा. आता इथे तीन पॉईंट सहा कलिकायन कशा प्रकारे होतं ते त्यांनी आपल्याला इथे दाखवलेलं आहे. तुम्हाला किण्व पेशी मुकुलायन कलिकायन करताना दिसतील, म्हणजेच अनेक किण्व पेशींना एक एक छोटी कलिका दिसेल. किण्व या एकपेशीय कवकामध्ये कलिकायन पद्धतीने अलैंगिक प्रजनन होते. किण्व पेशी कलिकायन पद्धतीने प्रजनन करण्यासाठी सूत्री विभाजनाने दोन नवजात केंद्रके तयार करते. या पेशीला जनक पेशी म्हणतात. या जनक पेशीला बारीकसा फुगवटा येतो. हा फुगवटा म्हणजेच कलिका असते. दोन नवजात केंद्रकांपैकी एक केंद्रक कलिकेमध्ये प्रवेश करते. कलिकेची योग्य वाढ झाल्यानंतर ती जनक पेशीपासून वेगळी होते आणि स्वचन स्वतंत्र नवजात किण्व पेशी म्हणून वाढू लागते. इथे त्यांनी जरा डोके चालवामध्ये जो प्रश्न विचारलेला आहे, विभाजन या अलैंगिक प्रजननानंतर जनक पेशीचे अस्तित्व राहते का, तर त्याचं उत्तर आता आपण बघू. तर त्याचं उत्तर आहे नाही. जनक पेशीचे दोन समान भागात विभाजन होऊन दोन नवजात पेशी तयार होतात. नवजात सजीव तंतोतंत मूळ सजीवासारखाच असतो.